ट्रम्प प्रशासन आता ब्रँडेड आणि पेटंट औषधांवर शंभर टक्के टेरिफ आकारणार आहे आणि एक ऑक्टोबरपासून अमेरिकेमध्ये ब्रँडेड औषधांवर शंभर टक्के टॅरिफ लागू होईल. अमेरिकेमध्ये औषध निर्मिती करणाऱ्या कंपन्यांना टॅरिफमधून सूट मिळणार आहे. तर औषधांना दिलेली सवलत आता संपली आहे आणि अमेरिकेमध्ये गुंतवणूकच कंपन्यांसाठी पर्याय असणार आहे. भारतामधून निर्यात होणाऱ्या औषधांना सुद्धा आता याचा फटका बसेल. तर भारतावर अगोदरच सत्तावीस ऑगस्टपासून पन्नास टक्के टॅरिफ लागू आहे. आणि या संदर्भात आपण बोलूयात, आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक विजय खरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजयजी नमस्कार. आपण पाहतोय ट्रम्प प्रशासनाने ब्रँडेड आणि पेटंट औषधांवर जे शंभर टक्के टॅरिफ लावलेला आहे त्याचा नेमका आता उद्देश काय आहे आणि औषधांच्या किमतींवर आता कसा परिणाम होईल?
निश्चितच या नवीन धोरणामुळे जवळपास भारताची जी निर्यात आहे फार्मास्युटिकल सेक्टरमधील जवळपास आठ बिलियन डॉलरपेक्षा जास्त आहे आणि या निर्णयामुळे या सर्व क्षेत्रामध्ये, फार्मास्युटिकल क्षेत्रामध्ये याचा परिणाम होईल. परंतु हे जरी निर्णय ट्रम्प शासन प्रशासन घेत असेल आता, जोपर्यंत रशिया युक्रेन युद्ध थांबत नाही तोपर्यंत अशा पद्धतीचे निर्णय होत राहतील आणि म्हणून याला काउंटर दोन पातळीवर करता येईल. भारत सरकारने ट्रेड निगोशिएट करत असताना रशिया युक्रेन यांच्यामधील जे जो संघर्ष आहे तो कशा पद्धतीने थांबवता येईल यासाठी जागतिक समूहानेही प्रयत्न करणं गरजेचं आहे. तो जोपर्यंत ते थांबत नाही तोपर्यंत अशा पद्धतीचे ज्याला स्ट्रॅटेजिक शॉक ज्याला म्हणतो म्हणतात तशा पद्धतीचे शॉक ट्रम्प प्रशासन चीन आणि भारताविरुद्ध कंटिन्यू सातत्याने देत राहणार आहे.
अगदी नाही, बरोबर आहे. भारतावर अगोदरच सत्तावीस ऑगस्टपासून जे पन्नास टक्के टॅरिफ लागू केलेलं आहे आणि आता पुन्हा औषधांवर शंभर टक्के टॅरिफ, तर भारत आणि अमेरिका या व्यापार संबंधांवर काय परिणाम होतो त्याकडे सुद्धा लक्ष असेल. विजय सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.